काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार समर्थ रामदास स्वामी यांच्या शिष्या वेणास्वामी यांच्या आध्यात्मिक रूपांतरणासंबंधित वेणापावली पूर्णविराम या समर्थव्रती परमपूज्य श्री सुनील चिंचोलकर लिखित चरित्रात्मक कादंबरीचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. लग्नानंतर पहिल्याच माहेरपणासाठी वेणा कोल्हापूर येथे येऊन चार पाच दिवस झाले असतील. त्या दिवशी रात्रभर वाड्यातला भालू कुत्रा विव्हळत होता, रडत होता. वेणा रात्री गाढ झोपली असली तरी रात्री कुणीतरी त्या कुत्र्याला हटकल्याचे तिला ऐकू आले होते. त्यावेळी ती थोडी जागी झाली असावी असे सकाळी उठल्यावर आठवू लागले. सकाळपासून गोठ्यातली कृष्णा गाय मोठमोठ्याने हंबरडा फोडतच होती. वेणा धार काढायला गेली तेव्हा ती गाय ओरडतच होती. खरे तर तिचे वासरू तिथेच जवळ होते. गायीला काय सांगायचे होते कुणास ठाऊक. मुक्या जनावराचा तो आक्रोश वेणाच्या ध्यानी येईना. धारा काढून वेणा घरात आली. सकाळ झालेली होती. सूर्य दोन कासरे वर सरकला असावा तोच देशपांड्यांच्या वाड्यासमोर घोडागाडी येऊन थांबली. घोड्यांच्या टापांचा आवाज तसा वेणाला दूरवरपासूनच ऐकायला येत होता, पण संकोचाने व भिडेने ती काही बोलली नाही. दत्तात्रय बाबूंची तब्येत लई बिघडली हाय, सावकारांनी तुम्हा समद्यासनी सांगावा दिलाय. वाड्यात येताच गाडीवानाने गोपजीपंतांना निरोप दिला. कुत्र्याचे रडणे, गायीचे हंबरणं या सर्व गोष्टींचा ते या घटनेशी संबंध जोडू लागले. शत्रू न चिंती ते मन चिंती. क्षणभर गोपजीपंतांच्या काळजात धस्स झाले. जावईबापूंना झालंय तरी काय? आणि सर्वांचे काय काम आहे? पंतांनी गाडीवानास विचारले. गाडीवान त्यांच्या परिचयाचा झाला होता तरी पण तो त्यांच्यापासून काहीतरी दडवून ठेवत होता. आव, ताप हाय की अंगामदी, सूदबी न्हाय, तो म्हणाला. औषधपाणी चालू आहे ना? वैद्य काय म्हणतात?
आवं एवढं ग्यान असतं तर घोडं कशासनी सांभाळलं असतं? गाडीवान धूर्तपणे म्हणाला. ऐकलत का? आता निघायचं बघा. उगीच वेळ दवडू नका. वेणा, त्या गाडीवानाला दुधाचा तांब्या दे तेवढा. राधिकाबाई म्हणाल्या. नको नको म्हणत गाडीवानाने थोडे दूध घेतले. अल्पावधीतच सर्वांनी आवराआवर केली. सारीजणं गाडीत बसली. घोडागाडी सुरू झाली. तिघेजण एकदम सुन्न होती. कुणी कुणाशी बोलत नव्हतं. वेणा काहीशी शांत होती, पण गोपजीपंतांच्या अन राधिकाबाईंच्या मनात भलतेसलते विचार येत होते. मोहोळावर दगड बसताच मधमाशांनी थैमान घालावे तसे त्यांच्याच मनातले विचार त्यांना कडकडून चावे घेत होते. शिरोळ मागे गेले. घोडागाडीने हातकणंगल्याची शीव ओलांडली. शिरगावचा फलक मागे गेला अन त्या घनगंभीर मौनाचा भंग करीत गोपजीपंत म्हणाले, वेणा, बाळ इकडे ये बेटा. वेणाचे डोळे पाणावलेले होते. ती फक्त हूं म्हणाली पण जागची हालली नाही. तुम्ही आता तिला काही म्हणू नका अन मुळीच काळजी करू नका. रामायणाची अन भागवताची एवढी पारायणं करते पोरगी. रामरायाच्या कृपेने सारे काही ठीक होईल. मनातल्या मनात तुम्ही देवाचे नाव घ्या बघू. राधिकाबाई काहीशा धीर देत म्हणाल्या. वेणा शांतच होती. क्षणभर तिच्या मनास वाटले की रामाच्या सहवासात सीतेलाही वनवास चुकला नाही. मला केवळ रामायणाची पारायणं करून प्रारब्धातील वनवास कसा टाळता येईल? रामायण वाचायचे ते संकटे येऊ नयेत एवढ्याचसाठी नाही. संकटांवर मात करण्याचे सामर्थ्य रामायण देते. वेणाने मनातले विचार मनातच ठेवले. घोड्याने हातकणंगले पार मागे टाकले होते. दुरूनच ज्योतिबाचा डोंगर दिसत होता. टांगेवाल्याने क्षणभर लगाम सोडून ज्योतिबास नमस्कार केला. त्याचे पाहून राधिका, वेणा व गोपजी या तिघांनी ज्योतिबाच्या डोंगराकडे पाहून हात जोडले. गाडीने जयसिंगपूर मागे टाकल्यावर मिरजेची चाहूल हळूहळू लागू लागली. मिरजेत गाडीने प्रवेश केला. गाडीवान गंभीर झाला. गाडी घरी नेऊच नये, दूर कुठेतरी न्यावी असे त्याला वाटू लागले. आपण कोणत्या शोकसागरात यांना बुडवणार आहोत याची त्याला कल्पना होती. गाडी ब्राह्मणपुरीत येताच वेणाला अन तिच्या आईवडिलांना एकदम चमत्कारिक वाटले. ब्राह्मणपुरीतील मुले दारात उभे राहून या तिघांकडे पाहात होती. मुले अशी गंभीर व स्तब्ध पाहून त्यांचे काळीज चरकले.
सावकाश देशपांडेंच्या वाड्यात त्यांनी प्रवेश केला. गुडघ्यात डोकी खुपसून आठ-दहा पुरुष माणसे बसली होती. बैठकीच्या खोलीत एक अर्धवट झाकलेल्या घमेल्याखाली एका वातीची पेटलेली पणती या तिघांनी पाहिली अन वाड्यातील मौनाचे साम्राज्य प्रचंड रडारडीने धुळीला मिळवले. गाडीवानास हे सारे दृश्य पाहवेना. तो पण हुंदके देऊन रडू लागला. मान वळवून तो घोडा पण पाणावल्या डोळ्यांनी तो आकांत पाहू लागला. वेणा विधवा झाली होती. तिचे लग्न हे बाहुलाबाहुलीच्या खेळातले लग्न ठरले होते. मिरजेतील सासरच्या मुक्कामात तिने तिच्या नवऱ्यास चार-पाच वेळा ओझरते पाहिले होते. तिने एकदोनदा लाजत मुरडत त्यांचे नावही घेतले होते, पण ती त्यांच्याशी एकदाही बोलली नव्हती. पतीसंबंधीच्या कोणत्याही स्मृती तिच्या लेखी नव्हत्या. पण तरीही ती रडत होती. कारण तिला ठाऊक होते की ती विधवा झाली होती अन विधवा असणे हे समाजाच्या दृष्टीने फार मोठे पाप होते. गाय होऊन गोठ्यात राहणे आणि विधवा होणे या दोन्ही गोष्टी एकच हे ती जाणून होती. काही विधवा स्त्रियांचे दैवदुर्विलासी जीवन तिने पाहिले होते. जे जीवन तिच्या वाट्याला आले होते ते केवळ तिच्या कपाळाचे कुंकू नाहीसे करण्यासाठीच. एवढे चांगले स्थळ मिळूनही ती समाजाच्या दृष्टीने अभागी ठरली होती. तिचा नवरा दत्तात्रय उत्तम पोहत असे, पण त्या दिवशी विहिरीतील गाळात फसून त्याचा मृत्यू ओढवला होता. क्रूर काळाने त्याचा निर्घृण बळी घेऊन वेणाच्या कपाळावर वैधव्याची कुऱ्हाड मारली होती. हा आघात सहन करण्यापलीकडे तिला पर्याय नव्हता. असो. साधकहो, परमपूज्य वेणास्वामी यांना आलेल्या वैधव्याचे दुःख हलके करण्यासाठी कोणत्या गोष्टी कारणीभूत होत्या हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.